काल थोडासा भोपळ्याच्या घाऱ्या बनवून झालेत आणि आज हा राहिलेला एवढा भोपळा आहे, ह्याच्या पण घाऱ्या बनवायच्या. मी शूटिंग करेन, तुम्हाला मी दाखवेनच रेसिपी माझी घाऱ्याची. काशी भोपळा म्हणतात याला बहुतेक. हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि चालल्या बघा तयारी घाऱ्याची. घाऱ्यासाठी भोपळा मी उकडून घेतला. उकडून घेऊन आम्ही काशी भोपळ्याच्या घाऱ्या बनवते. हे बघा अशा पद्धतीने मी कुकरला शिट्ट्या देऊन घेतल्यात आणि मऊसूत शिजवून घेतलाय. आणि इकडं हा एक किलो गूळ घेतला. ह्याच्यातला किती लागतोय बघूया, जेवढा लागेल तेवढा मी यूज करणार आहे. एक किलो गूळ आहे हा. आणि आज घाऱ्यांची रेसिपी मी दाखवणार आहे, तुम्ही बघत राहा माझा ब्लॉग. भोपळा आता मी उकडून घेतला ह्याच्यात कुकरमध्ये शिट्ट्या देऊन आणि हा ड्रेन करत असा ठेवला आहे. आता ह्याचं मी सगळं सालं काढून घेणार आहे आणि मग त्यात मी हा चेचून गुळ घेतला आहे तो मी मिक्स करणार आहे. आणि नंतर मग त्यात गव्हाचं पीठ म्हणजे कणिक घालणार आहे. हे असं काढून घ्यायचं सगळं गरम आहे तोपर्यंतच, म्हणजे गूळ ह्यात वितळतोय. हे सगळं असं काढून घ्यायचं गर त्याच्यातला आणि ह्या सालिया वेगळ्या काढायच्या. सगळं दाखवत बसलं की लय मोठा होतो. हा सगळा गर काढून घेतलाय बघा मी भोपळ्याचा, आणि त्यात आता मी ह्या अशा साली सगळ्या काढून घेतल्या. गूळ जेवढा मावल तेवढा मी तिथं घालणार आहे. आणि सगळं मिश्रण एकसारखं करून घेणार आहे. गूळ घालताना ही मिश्रण पातळ होते, त्यात जेवढं पीठ मावल न पाणी घेता गव्हाचं तेवढंच पीठ फक्त घालणार आहे. भोपळा गरम असल्यामुळे हे वितळते सगळे.
बापू जेवाय जायचं आहे. बापू जेवाय जायचं आहे धनगरवाड्या.
चालू करायला गेलतो आठ लावाय.
हे घाऱ्यांचं भोपळ्याचं सगळं बघा गूळ घालून हे तयार झाले मिश्रण सगळं गूळ आणि हे असं बनतंय बघा हे. आता ह्यात थोडंसं मीठ घालून घेणार आहे मी, कारण गोड पदार्थात मीठ घातल्याशिवाय टेस्ट लागत नाही. हे बघा असं बनले. आता ह्यात मी पीठ मिक्स करणार आहे आणि मुरवत ठेवणार आहे नंतर. घाऱ्यांच्या पिठाचा गोळा मळून तयार आहे बघा.
असा मळून तयार आहे. याच्या घाऱ्या आहेत आता तासाभरानं पीठ मुरल्यानंतर करायचं, तोपर्यंत झाकून पीठ रेस्ट करत ठेवायचं.
जेवाय कवा जायचं? दमन.
हा पिठाचा गोळा घाऱ्यांचा मळून तयार आहे. आता हा मी पीठ झाकून ठेवणार आहे रेस्ट करत. तासाभरानं करायला घ्यायचे. पीठ जरा मुरायला लागते. गुळ तयार आहे बघा हा गोळा.
भाताच्या किती वाटी तेवढी तिकडे ठेव. चांगली आहे.
घाऱ्या थोड्याशा करणार आहे आणि घाऱ्याचा प्रॉपर व्हिडिओ मी बनवला आहे सगळं पूर्ण पीठ तयार करताना. आणि हे आता थोड्याशा जेवताना गरम गरम करणार आहे, दाखवीनच मी तुम्हाला. आर्चुरे अशी मी पोळपाटावर ही मोठी मोठी एकदम पोळी लाटून घेतली आणि ह्या झाकणानं मी आता ह्याच्या गोल गोल घाऱ्या काढून घेणार आहे. तळलेला पण दाखवते. मऊसूत एकदम अशी ओठानं खायजोगी घारी होती. त्याचा मी पूर्ण प्रॉपर व्हिडिओ मी बनवलायच, सेंड करणारच आहे मी तो. दोन मावल्या तर आता दोन टाकणार. खूप छान गोड आणि मस्त झाले. जेवढं त्याचं मिश्रण तयार होतंय तेवढंच त्याच्यात पीठ घालायचं, जास्त एक्स्ट्राचं घालायचं नाही. एक्स्ट्राचं घातलं की कडक होत्या मग घारी वातड. टम्म फुगलेल सारखं घाऱ्या होत्या त्या, टम्म फुगत्यात. हे बघा, हे बघा घाऱ्या बनवल्यात गरम गरम आता खायला. किती टम्म फुगलेत बघा, अगदी मऊ मऊ लुसलुशीत आहेत एकदम. हे बघा ओठान खायला घारी झाली एकदम. हे बघा किती सॉफ्ट आहे. या सगळेजण घाऱ्या खायला.